जिद्द आणि चिकाटीच्या बळावर अनेक समस्यांचा सामना करत हातकणंगले तालुक्यातील शिरोली इथल्या एका हमालाच्या मुलानं पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत लख्ख यश मिळवलंय. सागर मोरे यानं आपल्या परिस्थितीवर मात करत यशाला गवसणी घातली आहे. तर करवीर तालुक्यातील नेरली इथल्या राखी कांबळे या मुलीनं कोणताही क्लास न लावता घरी अभ्यास करून या परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. विशेष म्हणजे अनुसूचित जाती जमातीमधून महिलांमध्ये राज्यात प्रथम येण्याचा मान तिनं मिळवलाय. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या सागर मोरे या युवकानं दारिद्र्याशी सामना करत पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत यश मिळवलंय. भूमिहीन असणारे सागरचे वडील तानाजी मोरे Kolhapur आतील एका चहाच्या गोडाऊनमध्ये हमालीचं काम करतात, तर आई सावित्री दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करतात. सागरचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तर माध्यमिक शिक्षण शिरोली हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतर त्यानं अशोकराव माने पॉलिटेक्निकमध्ये इंजिनिअरिंगची पदवी संपादन केली. घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य असल्यानं आणि कुटुंबाचा गाडा ओढण्यासाठी आई-वडिलांचे होत असलेले हाल संपवण्याच्या उद्देशानं सागरनं दोन हजार अठरापासून पोलीस उपनिरीक्षक परीक्षेचा अभ्यास सुरू केला. माजी आमदार अमल mahadik यांनी सुरू केलेल्या त्रिमूर्ती वाचनालयाच्या अभ्यासिकेमध्ये दिवसभर अभ्यास करून आपल्या घरी पहाटे तीन पर्यंत अभ्यास करणं हा त्याचा नित्यक्रम होता. पहिल्या परीक्षेवेळी दोन गुणांनं त्याची संधी हुकली, तर दुसऱ्या परीक्षेवेळी पंचगंगा नदीला आलेल्या महापुरामुळं सागरच्या घराचं नुकसान झालं. त्यामुळं तो परीक्षेला बसू शकला नाही. अखेर दोन हजार एकवीसच्या परीक्षेमध्ये त्यानं हे यश खेचून आणलं. हे यश आई-वडिलांनी केलेले परिश्रम, माजी आमदार अमल mahadik, अभ्यासिकेतील शिक्षक, आयडियल अकॅडमीचे शिक्षक आणि सहकारी मित्रांमुळेच मिळाल्याचं सागरनं सांगितलं.
नंतर दोन हजार एकवीसची मी आता या पदापर्यंत पोहोचलो त्या ॲडमधून. त्यामुळे एक मोठा आनंद आहे की या प्रवासात सगळ्यांची एक साथ मिळत गेली. तसेच माननीय अमोल mahadik साहेबांची लायब्ररी तिथं मी पूर्ण अभ्यास केला होता. तसेच त्यांचंही साहेबांचंही मोठे योगदान आहे, तिथल्या मॅडमांचंही योगदान आहे, तसेच तेथील कार्यकर्त्यांचं योगदान आहे, परत मित्रमंडळींचं पूर्ण योगदान आहे. तसेच मी जिथं फिजिकलला होतो ते आयडियल अकॅडमीचे सरदार सर असतील, तसेच त्यांची पूर्ण टीम असेल, संदीप सर असतील, तिथले सर्व विद्यार्थी असतील, यांचं पण एक मोलाचं मार्गदर्शन होतं.
दरम्यान करवीर तालुक्यातील नेरली इथल्या राखी रमेश कांबळे हिनं पहिल्याच प्रयत्नात कोणत्याही क्लासशिवाय पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली आहे. राखीचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत तर हायस्कूलचं शिक्षण गावातल्या शाळेत झालं. त्यानंतर तिनं शिवाजी विद्यापीठातून बीटेकची पदवी मिळवली. वडील शिवाजी विद्यापीठात सेवक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या प्रेरणेमुळेच प्रशासकीय सेवेत जाण्याचा तिनं निर्धार केला. कोणताही क्लास न लावता स्वतः अभ्यास करून तिनं हे यश मिळवलंय.
जिद्द, चिकाटी आणि ध्येयनिश्चिती करून पहिल्याच प्रयत्नात राखीनं यश संपादन केलंय. विशेष म्हणजे अनुसूचित जाती जमातीमध्ये महिला प्रवर्गातून राज्यात पहिली येण्याचा बहुमान तिनं पटकावलाय. एक बहीण शासकीय सेवेत तर दुसरी बहीण सॉफ्टवेअर इंजिनियर असा शैक्षणिक वारसा असलेल्या कुटुंबातील राखीनं पोलीस उपनिरीक्षक होण्याची आपल्या आईवडिलांची इच्छा पूर्ण केली आहे. अभ्यासातील सातत्य, मनन, चिंतन याद्वारेच हे यश मिळाल्याचं राखीनं सांगितलंय.
यश मिळवण्यासाठी त्यांनी एकतर जिद्द ठेवली पाहिजे, त्याचबरोबर अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे आणि मनाशी एक खूणगाठ बांधली पाहिजे की मला करायचं आहे तर ह्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे उतरलं पाहिजे. प्रत्येकजण या क्षेत्रामध्ये उतरतात, पण तसा कोण स्टडी करत नाही, फक्त करायचं म्हणून करत अस करतात एम पी एस सी. पण त्यामध्ये डीप जर तुम्ही अभ्यास करत असाल तर ते नक्कीच पहिल्या प्रयत्नामध्ये यश मिळू शकतं. मी पण म्हणजे कोणतीही कोणतेही शास म्हणजे खाजगी क्लासेस वगैरे लावले नव्हते, मी घरी स्टडी केला आहे. त्यामुळं तुम्हाला जिथं जसं योग्य वाटते तसं तुम्ही योग स्टडी करू शकताय, लायब्ररीमध्ये करू शकताय, घरी करू शकताय. तुम्ही मनाशी खूणगाठ बांधली की एखादी पोस्ट ही नक्की मिळू शकते. त्या मार्गाने सगळ्यांनी वाटचाल केली तर त्यांना पण नक्की नक्कीच यश मिळू शकेल.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत Kolhapur जिल्ह्यातील पंचवीस पेक्षा जास्त मुलांनी घवघवीत यश संपादन करून जिल्ह्याचा झेंडा स्पर्धा परीक्षेत फडकावलाय.